रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
ब्रेकिंग न्यूज. डोंगरगावचे हबप कौतिक बापू शंकर सावंत यांनी पायी नर्मदा माता परिक्रमा 91 दिवसात पूर्ण केले. डोंगरगावचे पंढरपूरचे महिन्याचे निष्ठावंत वारकरी हबप कौतिक बापू शंकर सावंत पायी नर्मदा परिक्रमा 91 दिवसात पूर्णत्व केल्या प्रित्यर्थ तीर्थकुमारिका पूजन, तुलापूजन समारंभ, भव्य कीर्तन सोहळा रविवार दिनांक 2/2/2025 रोजी सकाळी 8 ते 9 दिंडी सोहळा, तीर्थ मिरवणूक सकाळी 9 ते 10 तीर्थपूजन व धार्मिक विधी सकाळी 10 ते 10:30 हबप कौतिक शंकर सावंत यांची भव्य तुला सकाळी 10:30 ते 12:30 हरिकीर्तन हबप श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचे कीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर लगेचच महाप्रसाद होईल. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार राहुलदादा आहेर, हबप यशोदा अक्का जायखेडा, मृदुंगाचार्य हबप विकास महाराज बेलकर त्र्यंबकेश्वर, गायनाचार्य हबप पंडित महाराज जगदाळे पैठण, हबप महेश महाराज भगुरे आळंदी, हबप कुंदन महाराज बोरसे आळंदी, हबप चंद्रशेखर महाराज मेशी मार्गदर्शक, हबप संजय नाना महाराज धोंडगे कीर्तन साथ, हबप कृष्णाजी माऊली परिवार देवगड मठातील महिन्याचे वारकरी श्री क्षेत्र कपालेश्वर संस्थान परिवार व पंचक्रोशातील सर्व वारकरी मंडळी, समस्त भजनी मंडळ व ग्रामस्थ डोंगरगाव. निमंत्रण श्री शंकर देवमन सावंत व समस्त सावंत परिवार डोंगरगाव, प्रवीण कौतिक सावंत, समाधान कौतिक सावंत, ठिकाण डोंगरगाव, मळ्यात, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. रामराज्य टीव्ही न्यूज वाहिन्यांकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.